नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण नाश्त्याचे झटपट असे सहा प्रकार पाहणार आहोत. अगदी पंधरा मिनिटात होणारे. आठवडाभर नाश्ता काय बनवायचा याचं टेन्शन घ्यायची बिलकुल गरज नाही. एकदम हेल्दी आणि पौष्टिक असे नाश्त्याचे प्रकार आहेत जे मुलांना व मोठ्यांना सुद्धा खूप आवडतील. अगदी लवकर पटापट होणारे, फक्त दहा ते पंधरा मिनिटात. तर पहिला नाश्त्याचा प्रकार आहे बघा, मुगाच्या डाळीचा डोसा. तर इथं मुगाची डाळ मी अर्धा तास भिजत ठेवलेली होती. अर्धा तासात डाळ खूप छान भिजलेली आहे बघा, एकदम मस्त भिजलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या मुगाच्या डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचंय. त्याच्यानंतर इथं बघा मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. छोटी मुलं खाणार असतील तर तुम्ही मिरची एकदम थोडीशी घाला. त्याच्यानंतर इथं दोन तीन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटंसं अद्रकचा तुकडा घेतलेला आहे अर्धा इंचाचा. त्याच्यानंतर मी इथं चवीनुसार थोडं मीठ घेतलेलं आहे बघा. आणि आपल्याला याच्यात थोडीशी हळद ॲड करायची आहे. हळद जास्त घालू नका, नाहीतर हळदीचा सगळा वास येईल आतमध्ये. आणि थोडे जिरे घाला याच्यात. आणि नंतर हे आपल्याला सगळं मिक्स करून मिक्सरला याचं वाटण काढायचं आहे. तर इतकं बारीक आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ अशी याची पेस्ट बनवायची आहे. आधी बारीक बारीक करताना हे सगळ्या मिश्रणात थोडं पाणी घाला, एकदम घट्ट बारीक होत नाही. तर बघा आता अशी एकदम बारीक अशी स्मूथ पेस्ट याची बनवून घेतलेली आहे. तुम्हाला थोडं दरदरं वाटलं ना, थोडंसं आपलं रव्यासारखं, तर तुम्ही परत फिरवून घ्या. त्यानंतर मी त्याच्यात अजून थोडंसं पाणी घालून थोडंसं सैल असं बॅटर बनवलेलं आहे. तर आता बघा तवा गरम झालेला आहे. गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, मीडियम स्लोच्या दरम्यान ठेवायची आहे. आणि याच्यावर थोडंसं तेल पाण्याचा हात शिंपडून आहे ना, काय करायचं ते पुसून घ्यायचं आणि त्याच्यावर हे बॅटर पसरून आपण सगळं व्यवस्थित छान मस्त गोल असं पातळ पसरून घ्यायचं आहे. गॅसची आच आपण कमीच ठेवायची आहे, हे लक्षात राहिलं ना की एकदम छान डोसा होतो बघा. आणि आता कडेच्या साईडनी थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि मधीसुद्धा थोडंसं तेल टाकलेलं आहे, आपण शिंपडलेलं आहे. तर बघा एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत असा डोसा तयार आहे. एकदम चवीला छान लागतो आणि पौष्टिक पण आहे मुगाच्या डाळीचा. आणि अगदी थोड्या टायमात होतो बघा, फक्त डाळ भिजायलाच टाइम लागतो. त्यातलाच हा दुसरा प्रकार आहे बघा. असंच आपण पसरून घेतलेलं आहे पहिल्या डोशासारखं आणि एकदम पातळ मस्तपैकी पसरून त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे पसरून सगळीकडे. आणि नंतर आपल्याला थोडीशी मिर्च पावडर याच्यावर पसरवायची आहे. याच्यामुळं खूप सुंदर चव लागते बघा याची. तुम्हाला बटर वगैरे आतमध्ये पसरून घ्यायचा असला तरी तुम्ही घेऊ शकता. तर बघा आता हे मस्तपैकी झालेलं आहे आणि लगेचच उलटलं सुद्धा जातं आणि एकदम मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत खुसखुशीत झालेला आहे बघा. तर हा मसाला डोसा आपण मुगाच्या डाळीचे डोश्याचे दोन प्रकार बघितलेले आहेत. तर एकदम छान चविष्ट आणि मुलं आवडीने खातील असा डोसा तयार आहे.
तर बघा आता इथं आपण दुसरा प्रकार बनवत आहोत. मी तुम्हाला झटपट सांगणार आहे बघा. तर बघा इथं मी दोन अंडी घेतलेली आहेत. दोन अंडी आपल्याला एका छोट्या वाटीत फोडून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर एकदम बारीक चिरलेलं टॅमॅटो त्याच्यात घालायचं आहे आणि एकदम बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं जर तुम्हाला मिर्च पावडर किंवा मिरचीचे तुकडे वगैरे घालायचे असले तरी तुम्ही घालू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित छान फेटून घ्यायचं आणि तव्याला थोडासा बटर लावून घ्यायचं. तर माझ्याकडे बटर होता म्हणून मी बटर लावलंय, तुम्ही तेल लावलं तरीसुद्धा चालेल. आणि गॅसची आच मीडियम स्लोच्या दरम्यानच ठेवा. तर बघा हे सगळं असं आपल्याला ऑमलेट पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आणि आतनं पूर्ण सुकून पण द्यायचं नाहीये. तर गॅसची आच मीडियम ठेवली त्याच्यामुळं पटकन काही सुकणार नाहीये. आणि ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या दोन बघा, आणि दोन्ही ब्रेडच्या स्लाइस अशा ठेवायच्या बघा. ह्या ब्रेडच्या स्लाइस व्यवस्थित ह्याच्यात ठेवल्या की इथं मी चिली सॉस घातलेला आहे. तुम्हाला जर मुलं लहान खाणार असतील तर तुम्ही केचप वगैरे लावलं तरीसुद्धा चालेल बघा. आणि एकदम मस्त छान असं पसरून घ्यायचं बघा, त्याच्यामुळं एकदम छान लागतं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, हे ऑमलेट आहे ना याच्यावर दोन्ही साईडनी पलटी करून घ्यायचं. तर बघा गॅसची आच कमी ठेवली ना की जास्त खालनं ऑमलेट खरपूस होणार नाही, पटकन पलटी होतं. तर बघा असं दोन्ही साईडनी मी पलटी करून घेतलेलं आहे. आता बाजूच्या साईडनी सुद्धा आपल्याला हे एकावर एक पलटी करून घ्यायचं आहे. एकावर एक पलटी करून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी छान थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर क्रॉसमध्ये असं कापून घ्यायचं बघा. क्रॉसमध्ये कापलं का नाही एकदम छान पण दिसतं बघा, एकदम मस्त वाटतं आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. एकदम झटपट आणि पोटभरीचा हा नाश्ता आहे. तर हा नाश्ता आता आपला तयार आहे. तर आता आपण पाहणार आहोत नाश्त्याचा तिसरा प्रकार. त्यासाठी बघा इथं मी रात्रभर मूग भिजत ठेवलेले होते. तुम्ही जर भिजवले नसतील ना तर सकाळी उठल्या उठल्या अगदी गरम पाण्यात, कडक पाण्यात आहेत ना मूग भिजत टाकायचे, म्हणजे पटकन भिजले जातात बघा एक तासभरातच. तर आता मूग छान भिजलेले आहेत, त्यातलं ते पाणी सगळं आपण काढून टाकलेलं आहे आणि फक्त मूग घेतलेले आहे तिथं. त्याच्यानंतर याच्यात कढीपत्ता थोडा घालायचा आहे. कढीपत्ता घातला की इथं मी बघा अद्रकचे दोन चार तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे. आपल्याला इथं लसूण थोडासा घालायचा आहे, एकदम थोडासा घालायचा आहे, दोन चार पाकळ्या. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नका घालू. आणि इथं मी बारीक रवा घेतलेला बघा, बाइंडिंगसाठी आपल्याला रव्याचा वापर करायचा आहे, पण एकदम बारीक रवा घ्यायचा. तर बघा इथं थोडंसं दही घेतलेलं आहे. दही शक्यतो आंबट असू नये बघा.
आता दही घातल्यानंतर आपल्याला थोडंसं इथं मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि तुम्हाला जर मिरची घालायची असेल तर तुम्ही मिरची घाला. मी लहान मुलांसाठी बनवत आहे त्याच्यामुळं मिरची घातली नाही. आणि थोडे जिरे घालायचे, सगळं मिक्स करायचं आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचं. मिक्सरच्या भांड्यात घातल्यानंतर याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित छान बॅटर बनवता येतं. आणि मिक्सरला आपल्याला जास्त एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची बघा, बारीक रव्यासारखं असं दरदर बनवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात नंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं बघा, जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाही, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित आप्पे बनवता येणार नाहीत. इथं आप्पे पात्रात बघा मी एकदम दोन दोन टिपके तेल घातलेलं आहे, त्याच्यानंतर हे बॅटर घातलेलं आहे. गॅसची आच आपण एकदम स्लोच ठेवलेली आहे आणि सगळे हे आप्पे घातले की त्याच्यानंतर झाकण ठेवायचं फक्त पाच ते सात मिनटं. तर बघा पाच ते सात मिनटानंतर आप्पे एकदम छान खालच्या साईडनी खरपूस मस्त गोल्डन असे झालेले आहेत आणि एकदम पटकन उलटले जातात, तेल जास्त लागत नाही काही नाही बघा, एकदम थोड्या तेलात आणि एकदम मस्त पौष्टिक पोटभरीचा नाश्ता आहे. किती छान मस्त पलटी होत्यात बघा. आपण एक एकच थेंब तेल घातलं होतं. तर बघा तयार आहे हा आपला तिसरा नाश्ता. आता आपण पाहत आहोत चौथा नाश्ता. तर बघा चौथ्या नाश्त्यासाठी आपण तेच बॅटर वापरणार आहोत मुगाचं. आणि इथं तवा तापलेला आहे, गॅसची आच कमीच ठेवलेली आहे. पहिल्यांदा तेल पाणी शिंपडून ते कापडाने पुसून घ्यायचं बघा आणि त्याच्यावर हे बॅटर सगळं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. कडेच्या साईडने थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे, त्यालासुद्धा तेल जास्त लागत नाही. आणि नंतर बघा लगेचच असा खालच्या साईडने लगेच सुटतो हा डोसा. तर डोसा म्हणा, चिल्ला म्हणा किंवा अजून काही म्हणा, तर बघा दोन्ही साईडने व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. ह्या साईडने जास्त नाही भाजला तरी चालतो, थोडं भाजा आणि खालच्या साईडने एकदम खरपूस मस्त भाजा. बघा चौथा नाश्त्याचा प्रकार तयार आहे. आता हा आपण पाचवा नाश्ता बनवत आहोत. पाचवा नाश्ता आहे, इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय तर बघा इथं पाव वाटी एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला, जाड रवा वापरायचा नाही, नाहीतर आपल्याला बनवायला खूप उशीर लागेल. आणि त्याच्यात आपण थोडं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपण थोडं थोडंच घालायचं. कसं आहे, पाणी जर आपण एकदम नाही घातलं ना तर सगळ्या गाठी गाठी बनतात, त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी घालून हे सगळं व्यवस्थित छान फिरवून घ्यायचं बघा. असं व्यवस्थित छान फिरवून घेतलं का नाही की याच्या गुटळ्या वगैरे काही होत नाहीत, सगळं बॅटर एकदम मस्त एकसारखं होतं बघा, एकदम परफेक्ट.
तर बघा आता हे एकदम छान झालेलं आहे. सगळं मी थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित बनवलं आहे. याच्यात थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि हलवून घ्यायचं अजून एकदा, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित छान पसरलं जातं बघा. तर आता बॅटर एकदम तयार आहे. आपल्याला हे पाच ते सात मिनिटासाठी ठेवायचं आहे, कारण आपण याच्यात बारीक रव्याचा वापर केला आहे. तुम्ही मोठा रवा घातला ना तर तुम्हाला रेसिपी बनवायच्या आधी पंधरा मिनिटं हेच बाजूला ठेवावं लागेल. तर बघा इथं मी थोडंसं बटर घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असलं बटर घाला, नाही तर तेल घाला, पण शक्यतो बटर घाला, चव खूप छान लागते. आणि गॅसची आच आपल्याला सो ते मी स्लो ते मीडियमच्या दरम्यान ठेवायची आहे. त्याच्यावर बघा एकदम बारीक चिरलेला कांदा मी घातलेला आहे. कांदा आपल्याला काही जास्त गोल्डन वगैरे करायचा नाही, फक्त सॉफ्ट करायचा आहे. त्याच्यानंतर सिमला मिरची घेतली बघा, ती पण एकदम बारीक चिरलेली आहे. मुलं जे भाज्या खात नाहीत ना ते भाज्या तुम्ही ॲड करा. इथं मी मिरचीचे छोटे छोटेसे तुकडे केलेले आहेत, तुम्हाला हवी नसेल तर तुम्ही घालू नका. तर आणि इथं बघा एक टॅमॅटो घेतलेला आहे मी, ते सुद्धा बारीक चिरलेलं आहे. आपण तुम्ही म्हणसाल टॅमॅटो सगळ्यात शेवट टाकलं, पण टॅमॅटो का सगळ्यात शेवट टाकलं माहिती आहे का? ते एकदम सॉफ्ट होतं आणि लगेचच विगरलं जातं, म्हणून ते शेवट घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं चवी चवीनुसार आणि छान मस्तपैकी परतून दोन मिनटं ह्या बॅटरमध्ये सगळं घालून घ्यायचं बघा. तुम्हाला इथं हवं असल्यास तुम्ही गाजर वगैरे पण घाला. तर बघा आता इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली की सगळं व्यवस्थित छान पसरून घ्यायचं बघा, फिरवून असं घ्यायचं आणि सगळं छान मस्त व्यवस्थित बॅटर झालेलं आहे. आता आपण याचे मस्तपैकी ज्वारीचे डोसे म्हणा, चिल्ले म्हणा, काय असेल ते बनवून घेऊया, मुलं आवडीने खातील. इथं तेल पाण्याचा हात लावलाय आणि रुमालाने सगळा तवा पुसून घेतलाय, म्हणजे पटकन पलटी होतं. आणि ह्या प्रकारे बघा तुम्ही असं सगळं पसरून घ्यायचं आहे, जास्त जाड करायचं नाही, त्याच्यामुळं आहे ना ते एकदम सॉफ्ट होऊन जाईल. आणि गॅसची आच तुम्ही स्लो ते मीडियम ठेवा. तुम्ही म्हणसाल नेहमी गॅसचं सांगता, पण त्यानुसारच आपलं हे वरचं जे काही बनवतं ते व्यवस्थित छान खरपूस आणि जाळीदार मस्त बघा ज्वारीचा डोसा तयार आहे. तर मुलं खूप आवडीने खातील आणि तुम्ही सुद्धा आवडीने खाचाल. तर आता आपण पाहणार आहोत नाश्त्याचा सहावा प्रकार. त्यासाठी थोडंफार साहित्य आपल्याला बाहेरून आणावं लागतं. इथं बघा मी ब्रेड घेतलेला आहे, त्याच्यावर चिली सॉस पसरलेला आहे. एकदम लहान मुलं खाणार असली तर तुम्ही केचप वगैरे लावला तरी चालेल. त्याच्यानंतर थोडं मेयोनी घातलेलं आहे बघा, ते पण सगळं स्लाइसवर असं पसरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी काकडीच्या एकदम पातळ स्लाइस बनवल्यात, टॅमॅटोच्या पण एकदम पातळ अशा स्लाइस बनवल्यात आणि कांद्याच्या छोट्या छोट्या रिंग्स बनवल्यात. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो बघा. इथं मी चीजची स्लाइस पसरवलेली आहे बघा. तुमच्याकडं चीजची स्लाइस नसेल ना तर तुम्ही चीज खिसून घातलं तरी चालेल. नंतर दुसऱ्या ह्याच्यावर सुद्धा थोडंसं असं चिली सॉस टाकायचा आणि मेयोनी टाकायचं आणि नंतर याच्यावर आपल्याला ब्रेडच्या स्लाइसवर त्या ठेवून घ्यायचं आहे. बघा आता हे आपण एकावर एक दोन्ही ठेवून घ्यायचं आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, इथं तव्याला बटर लावायचं आहे. बघा गॅसची आच आपण मीडियम ठेवलेले आहे. बटर छान असा पसरून घ्यायचा थोडा स्लाइसप्रमाणे आणि नंतर त्याच्यावर हे सगळं आपण ठेवून बे ब्रेड दोन्ही साईडनी खरपूस मस्त छान असा भाजून घ्यायचा. त्याच्यामुळे याची चव खूप छान लागते, मुलं खूप आवडीने खातील, मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. बघा दोन्ही साईडनी खरपूस छान भाजून घेतलं का नाही की चवीला पण छान लागतं बघा. आणि मस्तपैकी हा आपला सहावा नाश्ता पण तयार आहे आणि हा लहान मुलांनासुद्धा आवडतो आणि अगदी थोड्या टाईमात होणारा नाश्ता आहे. मी सगळे नाश्त्याचे प्रकार तुम्हाला अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित सांगितलेले आहेत आणि अगदी झटपट होणारे सांगितलेले आहेत आणि सगळी मुलं लहान मोठी सगळी आवडीने खातील असे नाश्त्याचे प्रकार आहेत. तुम्ही सुद्धा बनवून खावा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.